ठिकाणी वास्तविक वर या पाहिजे तर या ठिकाणी वडगाव आनंद आणि आळे या ग्रामपंचायती मागील 10 वर्षापासून ओरड करतायत, परंतु आपण त्या ग्रामपंचायतींना सहकार्य म्हणजे नेमकं काय करू शकतो हे लोकप्रतिनिधींनी विचार करण्याची गरज आहे. कारण जागा ही समस्या आहे, सगळीकडे सगळ्यासाठी जागा मिळते, मग या ठिकाणी या प्रकल्पासाठी जागा का मिळू नये? स्वच्छ भारत मिशन अभियानाच्या माध्यमातून मी स्वतः तुम्हाला शब्द देते की 2.5 कोटी रुपये मी 2 वेळा वैशालीला देखील सांगितलं, सरपंचांना देखील सांगितलं आणि अण्णाला माहिती आहे की एकदा हातात काम घेतलं तर आशाताई मागे पडणार नाही. परंतु नारंगावमध्ये जशी 2.5 एकर जागा आपण त्या ठिकाणी सुरुवात केली, त्या ठिकाणी डंप करायचं, तुम्हाला माहिती आहे की निलायम हॉटेलच्या मागेच आपण ती जागा हे केलेली आहे. पण इथली परिस्थिती आज जे उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्याचं म्हणणं असं आहे की तातडीने आता काय करणार आहोत, कारण DPR तयार करण्यासाठी निश्चितपणाने मी तुमचं बोलणं आमच्या डेप्टी सीईओशी करून देते, नलावड्यांशी, ती टीम मंगळवारी येणार आहे. कारण ही दोन्ही व्यक्ती तयारीनिशी आलेले आहेत आणि डिपार्टमेंट सुद्धा तयारीनिशी आलाय. जसा फोन आला आणि जसं कळलं तुम्ही बसलाय तसं संतोष भाऊ मी पहिलं यंत्रणा पाहिजे, कारण उपोषणकर्त्याचं उपोषण असं सोडू शकत नाही. त्या यंत्रणेने त्यांना सांगणं गरजेचं आहे, त्याच्यावर काहीतरी सोल्युशन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून ह्या तीनही यंत्रणेंना आपण या ठिकाणी बोलवलं आहे. त्यांनाही तीनची VC आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने बडगुजर आलेलं आहे, ते तर त्यांचं म्हणणं सांगतीलच की त्यांनी गस्त घालणं, तुम्ही त्यांना सहकार्य करणं आणि गुन्हे दाखल करणं हा उद्देश नाही, परंतु प्रवृत्ती बदलणं हा उद्देश निश्चितच आहे. आणि त्यामुळे या उद्देशाकडे जात असताना कोणी टाकूच नाही असं हे उपोषणकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी जे दाखवलं की आमच्या जिल्हा परिषदेच्या PSC ना आम्ही काढू, बरोबर ना सर? ते आम्ही करू, DHO ना बोलावून लगेच तुम्हाला उद्या म्हटलं तरी मी त्यांना बोलावून घेईल, तो भाग नाही. परंतु उपोषणकर्त्याला आमची विनंती आहे की या ठिकाणी तुम्ही जे विषय घेतले आहेत ते अत्यंत 8 दिवसाची मुदत जी साहेबांनी मागितली आहे त्या अनुषंगाने ती मुदत कशासाठी मागितली आहे की यंत्रणा जी आहे जे करू शकतो त्याच्यासाठी वेळ तर जाणार आहे. जी गोष्ट 10-12 वर्षापासून तुम्ही ओरडताय ती होत नाही. आपण आव्हानं करताय, आपण दोन्ही ग्रामपंचायती सरपंच सदस्य आणि इथे असणाऱ्या सगळ्या NGO प्रयत्न करून दमलेले आहेत. आपल्याला मार्ग काढायचा आहे. सरांनी मगाशी सांगितलं, मी ऐकत होती की दुसऱ्या तालुक्यातून कोणी येत नाही असं म्हणता येणार नाही, इथलीच लोक बाहेर पण जाऊन टाकतात. परंतु या लोकांना कुठेतरी विनंती आहे की आपण व्यवसाय करा, आपले व्यवसाय आणखीन वाढू देत, हॉटेल इंडस्ट्रीवाल्यांना सुद्धा आणि इतर उद्योग धंदे करणाऱ्या वाल्यांना सुद्धा. भाजीपाला या ठिकाणी मार्केट कमिटी पण आहे आणि हा कचरा नारंगावमध्ये देखील त्याचा सगळ्याचा विचार करूनच आपण तो 5 कोटीचा प्रकल्प हाती घेतला. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तातडीने तो निधी मंजूर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. बीडीओ साहेब, तुम्ही फक्त प्रस्ताव तातडीने तयार करा आणि तहसीलदार साहेब, प्रांत साहेब सुद्धा तुमच्यासोबत जोडून या ठिकाणी जागा कशी उपलब्ध करून देत आहे. जागेचा प्रश्न सुटला तर निश्चितपणाने हा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. नाहीतर अशी किती आंदोलन झाली आणि किती रस्त्यावर तुम्ही कचरा टाकला तर हा प्रश्न शेतकरी संघटना सुटणार नाही. हा प्रश्न सुटण्यासाठी जागा आपल्याला उपलब्ध व्हायला पाहिजे. ती जागा देणारा दाता किंवा फॉरेस्ट असेल, या ठिकाणी असणारं गायरान नाही असं अण्णांनी सांगितलं, त्यांचा अभ्यास पक्का आहे. मग मार्ग काढायचा आहे तो तहसीलदार, प्रांत साहेबांनी तुम्ही मिटिंग करून या ठिकाणी आम्हाला जागेची उपलब्धता कशी करून देणार, कोणालाही त्रास देऊन किंवा कोणाला जबरदस्ती करून नाही, परंतु जो आपल्या अधिकारात आहे, जो आपल्या महसूल अधिकारात आहे, मग विखे पाटलांकडे बसून सुद्धा हा प्रश्न आपण जागेचा मार्गी लावू. कारण आपण वारुवाडी ग्रामपंचायत उभी केली, प्रश्न मार्गी लावला. त्या ठिकाणी आपण आगर अमरापूरला सुद्धा जागा दिली, प्रश्न मार्गी लावला. या ठिकाणी येणाऱ्या ठिकाणी सुद्धा आपण जागा दिली सर, प्रश्न मार्गी लावला. पण मग इथला प्रश्न का मार्गी लागत नाही? लोक प्रतिनिधी जर मानसिकता ठेवत नसतील तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या वतीने किंवा महसूलच्या मंत्रालयीन कार्यालयाच्या वतीने देखील सांगू इच्छितो की ती सोल्युशन तुम्ही सगळ्यांच्या मदतीने, कोणा एकाचं काम नाही, हा जगन्नाथाचा रथ आहे तो तुम्ही सगळ्यांनी मिळून मीडियाने सुद्धा आपल्याला सहकार्य करायचंय. या ठिकाणी आव्हान करायचं आहे की आमची विनंती आहे की या ठिकाणी जसं आम्ही यांना विनंती करायला आलो की उपोषण मागे घ्या, या ठिकाणी 8 दिवसाची मुदत सांगितली आहे. बघा, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही, तसं इथं चमत्कार दाखवण्यासाठी संधी प्रशासनाला मिळाली पाहिजे. ती संधी तुम्ही द्यावी. ती संधी दिला तर त्या संधीचं सोनं करण्याचं काम आपण सगळेजण त्यांना साथ देऊन करू, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि उपोषण करताना त्यांनी मागितलेली वेळ
कचऱ्याची विल्हेवाट लावा ना त्यांना.
नाही नाही, पण त्या कचऱ्याची विल्हेवाट लावा, ती त्यांची मागणी बरोबर आहे, ती तातडीने लावता आली पाहिजे आपल्याला.
तुम्ही आशाताई, तुमच्यासारखी लोक येऊन भाषण करणार, अधिकाऱ्यांनी शब्द देणार, प्रश्न सुटला नाही तर जोखीम कोण घेणार?
हा, नाही नाही, या ठिकाणी मी सांगितलं ना, हे आले 10 वर्ष प्रश्न सुटला नाही का हो वाणी साहेब? तुम्ही विचारलं नाही आमदार खासदारांना का तुम्ही हा प्रश्न सतत सतत आपण येतो इथे, सतत आपण यांच्या म्हणणं ऐकून घेतोय, पण प्रश्नाला मार्ग निघत नाही ना. म्हणून तर मी त्यांना सांगितलं की जर तहसीलदार साहेबांनी स्थळ पाहणी केली, पूर्ण नकाशा चेक केला आणि कुठे निघू शकते, कुठे देऊ शकतो शासकीय याच्यामध्ये, तर निश्चितपणाने त्याच्यासाठी मंत्रालयापर्यंत, राज्य सरकारपर्यंत जाऊन हलवण्याचं काम, त्या ठिकाणी मिटिंग लावायचं काम माझी जबाबदारी मी करेन. मी कुठे नाकारते, पण प्रश्न 8 दिवसात जे प्राथमिक उपचार आहेत त्याच्यामध्ये डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंट काय करणार आहे, आणि सगळ्यात पहिला तिथे सीसीटीव्ही फुटेज लावा.
लावा या रस्त्याला 4 सीसीटीव्ही फुटेज. जे या ठिकाणी का व्यवसाय करतायत सांगा त्यांना इथे सीसीटीव्ही फुटेज लागले पाहिजेत. मग कोण कचरा टाकायला येतो, काय पकडायला वेळ लागतोय? पोलीस यंत्रणेने ती जबाबदारी घ्यावी, या ठिकाणी त्यांनी सांगावं आणि त्यांना तहसीलदारांनी मदत करावी, बीडीओ साहेबांनी मदत करावी, इथल्या सगळ्या रहिवाशांनी, सरपंचांनी देखील मदत करावी आणि आपण त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज लावून त्या ठिकाणी कोण ते काम करत असेल त्याला रोकावं, त्याला सांगावं की बाबा रे असं करू नका आणि मगच आपण त्यांच्यावर कारवाईचा बडगा दाखवावा. पहिल्यांदाच कारवाईवर आलो, कलम आहे, कायदा आहे, सगळं आहे, पण कारवाई हे सोल्युशन नाही होऊ शकत. त्याच्यापेक्षा त्याच्यातून मार्ग कसा काढायचा आणि कायमचा प्रश्न कसा सोडवायचा या मानसिकतेतून आम्ही या ठिकाणी उपोषण सोडवायला आलोय. उपोषणकर्त्याला सांगू इच्छितो की बाबा रे, हात जोडून विनंती आहे, प्रशासनाने 8 दिवस मागितले, जर यांनी 8 दिवसात आता पहिलं तर जो कचरा पडला त्याचा विल्हेवाट लावायचा, तो त्यांनी व्यवस्था करायची, प्रशासनाने सीसीटीव्ही फुटेजची व्यवस्था तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने करायची आणि जर त्याच्यातून खरोखरच न ऐकणारा आणि वाटतो की माझा व्यक्ती आहे आणि पहिली यंत्रणा जी आमची आहे म्हणजे जी आमच्या अखत्यारीतली आपल्या PSA आहेत त्यांना आम्ही करू, मग इथे असणारे जेवढे हॉस्पिटल आहेत त्यांना विश्वासात घेऊ, निश्चितपणाने त्यांनाही वाटत असेल की याच्यातून मार्ग निघाला पाहिजे, मार्ग काढण्यासाठी सगळे मदत करतील. ती मीटिंग यशस्वी कधी होईल? ज्यावेळी तुम्ही आधी पहिला मार्ग काढा आणि मार्ग काढा म्हटल्यावर पुढे येत नसतील, ते दाद देत नसतील तर मग नक्की कारवाई करू, मग नक्की रस्त्यावर कचरा टाकू. पण त्याच्या आधी 8 दिवसाची मुदत मागितली आहे. अण्णा ते सरपंच 8 दिवसाची मुदत मागितली आहे तुम्ही.
आशाताई.